पिंपळगाव टोल नाक्यावर बस व टँकरचा अपघातात 27 प्रवासी जखमी. पिंपळगाव बसवंत येथील टोलनाका परिसरात लेन क्रॉसिंग करणाऱ्या टँकरला जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव आगारच्या बसने पाठीमागून जोरदार धडक दिल्याची घटना रविवार दिनांक 26 दुपारच्या दरम्यान घडली. या जोरदार धडकेत बसमधील चालक व वाहकासह जवळपास 27 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमींमध्ये चाळीसगाव, मालेगाव, नाशिक येथील प्रवाशांचा समावेश असून यात कोणत्याही प्रकारे जीवितहानी मात्र टळली आहे. पिंपळगाव बसवंत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव आगाराची ST बस क्रमांक MH 40 N 9817 ही जळगावकडून मुंबईच्या दिशेने जात असताना पिंपळगाव बसवंत शहरातील टोलनाका परिसरात लेन क्रॉस करत पुढे असलेल्या केमिकल टँकरला या बसने पाठीमागील बाजूस जोरदार धडक दिली. वाहकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने ही धडक बसल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून या जोरदार धडकेत बसमधील चालक, वाहकासह जवळपास 27 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर पिंपळगाव शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात घडताच पिंपळगाव टोलनाका प्रशासन, महामार्ग पोलिसांसह पिंपळगाव पोलीस प्रशासनाने घटनास्थळी मदतकार्य केले. kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.